हॅलो गाईज, हे बघू शकता इथं ही जाले काढतात आणि बघूया आता किती मासे भेटतात.
मला वाटलं देवळच लागणार कांदा टाकी पडलं आहे ना.
कुठं?
वादा लागणार.
<laughs> आणि ह्या बघा, हा वाईच आहे, ह्याला ह्याला वाईकर बोलतात. आणि हे बी जावई आहेत, ते बी जावई आहे आणि आम्ही बी इथली जावई आहेत. झालं का रे तोंड धुवून? बघूया आता मासे किती भेटलेत काय त्याच्यावरच कलर. मोठं जाळं बी टाकले तिकडे त्या साईडला, खालच्या साईडला. आणि इकडं बघू शकता, बघूया काही मासे भेटलेत का नाही. भेटले का हो पाहुणं? मासं भेटले का ओ दाजी?
रेकॉर्डिंग त्याला पैसे चालू
तर हे बघू शका, हे बघा, एक एक जाळं खांद्याला लावले आणि एक जाळं दुसरं काढत येते.
नांगरा नांगरा नाचू पाणी मच्छी मिल गई.
आणि बघू शकता किती मासे भेटलेत. अडकलं का काय? एकच जाळं टाकलं. लय मासे भेटलेत. मासे मासे पकडून असं उ- उभं राहा, वरती वरती जावा की इकडे. हो जी.
बड़े बड़े मच्छी लगा है, हम उसको कांजी करके खाएंगे.
आणि हे बघू शकता, हे बघा लय मासे भेटलेत.
अरे चला व्हिडिओ.
हे बघा, मोठे पण भेटलेत आणि बारीक पण भेटलेत.
लय भारी, म्हणजे चांगलं जाळं भेटले. चला आता हे आमचे साडू आहेत, बघूया त्यांना किती मासे लागलेत. ए खेकडा गेला बघ, बघू शकता खेकडा.
तुम्हाला आकत आले आता ऐकत नाही.
आणि बघू शकता इकडे, आणि इथे एक जाळं टाकले, बघू शकता तुम्ही.
तो बोलतोय गावरान वाम आकार आहे. तो बोलतोय मच्छी, ये देशी मच्छी है.
हे बघा, हे आपले चालले त्यांच्या ड्युटीला मासे बिशे पकडायला खायला.
अरे हो भिणार आहे याला. हे देखो गावरान वाम
ते बघा वाम पण लागले, एक नंबरच. ते बघा रेशम सापासारखी दिसते.
आहे ना, त्याला दोंडा.
हे बघा आले, यांना पण चांगले मासे भेटलेत.
हे बघा वाम कुठे गेली
इकडे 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 ह्या साईडला
आई बे, हे बघा,
बघा, बघू शकता हे वाम भेटले.
हे वाम बघा, ह्याला बी एक वाम आहे.
दोनच जाळे टाकले का काय?
हम्म ते एक वाम असं ह्यात आतमध्ये आहे.
हां हे बघा, हे इथे.
हम्म तू एक येते म्हणजे पडते ते जमीन कसं आहे.
आणि आपल्या चॅनलला A D S Dilip Jadhav ह्यांना सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि सर्वांना व्हिडिओ पाठवत जावा. असेच व्हिडिओ पुढे येत जातील. आणि हे बघा, हे बसले तिथे.
देखेंगे उसका बुंगा टाला.
हे बघा, हे दुसरं जाळं काढून आणले. भेटलेत ह्याला बी चांगले भेटलेत.
इकडे एक सोन्या लागणार.
वाम बिम लागली काय तुम्हाला
हे बघा.
भाऊजी?
आणि ह्याला आहे ना आपल्या कोकणामधले ह्याला मुरी बोलतात, मुरी.
त्या पिच्या पिच्याला.
आपल्या कोकणात ह्याला मुरी बोलतात. ते पण लागले, मुरी पण लागले, पाहू शकता. हे बघा.